MAHARASHTRA NEWS one, नवा दिवस नवी बातमी.
नमस्कार, मी अप्पासाहेब माळी. आपण पाहताय Maharashtra news one channel. पाहूया आत्ताची महत्त्वाची घडामोड.
इच्छुकांची मोठी संख्या, सगळ्याच राजकीय पक्षांमध्ये झालेले इनकमिंग यामुळे स्वतंत्र लढायचे की महायुतीतर्फे असा पेच नेतेमंडळींसमोर उभा ठाकला होता. लोकसभा व विधानसभेप्रमाणे महापालिका निवडणुकाही महायुतीतर्फे लढवण्यावर शिक्कामोर्तब झाले. कोल्हापूर महापालिकेसाठी जागावाटपाचा फॉर्म्युलाही जवळपास निश्चित झाला आहे. इचलकरंजी महापालिकेसाठी निवडणूक एकत्रित लढविण्याचे ठरवले असून पुढील बैठकीत जागावाटप निश्चिती केली जाईल. साधारणपणे एकोणतीस व तीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत उमेदवारी महायुतीच्या उमेदवारांची घोषणा होणार आहे. कोल्हापूर महापालिकेत वीस प्रभाग आणि एक्क्याऐंशी जागा आहेत. भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्ष हे तिघेही एकत्रित लढणार आहेत. पालकमंत्री प्रकाश आबिटकर, मंत्री हसन मुश्रीफ, आमदार राजेश क्षीरसागर, आमदार अमोल महाडिक, प्राध्यापक जयंत पाटील यांच्या उपस्थितीमध्ये शुक्रवारी झालेल्या बैठकीत जागावाटपाबाबतही चर्चा झाली. इलेक्टिव्ह मेरिट हाच निकष मानून उमेदवारी हे सूत्र ठरले आहे. अशा सक्षम उमेदवारांची प्रभागनिहाय चाचपणी करण्यासाठी उपसमिती स्थापन केली आहे. निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात भाजप आणि शिवसेनेला प्रत्येकी चाळीस जागा तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला पंचवीस जागा हव्यात, असे ज्या त्या पक्षाचे नेते मंडळी सांगतात. मात्र त्या जागेवर अडून राहिल्यास जागावाटपाची चर्चा पुढे जाणार नाही, हे नेत्यांसाठी ठाऊक आहे. दुसरीकडे राष्ट्रवादीला बारापेक्षा अधिक जागा सोडायच्या नाहीत या मानसिकतेत भाजप, शिवसेना आहे. कोल्हापूर महापालिकेसाठी महायुतीमध्ये भाजप तेहतीस, शिवसेना तेहतीस आणि राष्ट्रवादी पंधरा या फॉर्म्युल्याबाबत चर्चा झाली आहे. मात्र हा काही अंतिम फॉर्म्युला नाही. उपसमितीकडून चाचपणी झाल्यानंतर अधिकृत उमेदवारांची घोषणा होईल. त्यामध्येच जागावाटपही जाहीर होणार आहे. उपसमितीने प्रभागनिहाय चाचपणी करून नेत्यांना अहवाल सादर केला की एकोणतीस किंवा तीस डिसेंबरला उमेदवारांची घोषणा होईल. इचलकरंजी महापालिकेसाठी पहिल्यांदाच निवडणूक होत आहे. ही निवडणूक एकत्र लढण्याचे महायुतीच्या नेतेमंडळींनी ठरवले आहे आहे. पालकमंत्री प्रकाश आबिटकर, माजी मंत्री प्रकाश आवाडे, माजी आमदार सुरेश हाळवणकर, आमदार राहुल आवाडे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांची शुक्रवारी चर्चा झाली. गुरुवारी भाजप आणि राष्ट्रवादीतही चर्चा झाली आहे. महायुती म्हणून एकत्रित लढायचे आणि निवडणूक जिंकण्याचा इरादा पक्का केला आहे.
आमच्या या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.